नमस्कार तुम्हा सर्वांना, कशा आहात? मजेत ना? आज मी माझा पहिला व्लॉग्स शूट करते आणि तो पण एवढ्या धावपळीत झाला. धावपळ एवढ्यासाठी की मला आज जायचं होतं एक ठिकाणी, हेअरस्टाईलची ऑर्डर होती आणि आम्हाला ऑलरेडी घरी बराचसा उशीर झालेला होता. तिथे लवकर बोलवलेलं आम्हाला. तर आम्ही घाईघाईत लिफ्टनी खाली आलो आणि पटकन गाडी काढून निघालो. तर ऑलरेडी आम्हाला थोडासा उशीरच झालेला होता, पण मग तरी आम्ही थोडंसं घाईघाईत निघालो आणि तिथं पोचल्यावर बऱ्याच जणींच्या आम्ही हेअरस्टाईल करायला घेतल्या. पटपट जेवढ्या होतील तेवढ्या पटपट पटपट उरकल्या आणि बऱ्याच जणींचे मला फोटोही घेता आले नाही आहे. बऱ्यापैकी जेवढ्यांचे घेता आले तेवढे मी तुम्हाला शेअर करते. नवरीच्या आईची पण हेअरस्टाईल करून झाली होती आणि अजून त्याबरोबर बऱ्याचशा जणींच्या झाल्या, पण बऱ्याच जणींचे आम्हाला फोटोही घेता आले नाही, कारण ऑलरेडी बऱ्यापैकी उशीर झाला होता, त्यामुळे जरा घाईच झाली. पण जेवढे मला टाकता आले तेवढे मी टाकते 2-3 फोटो. तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच कमेंट्स करा. आणि पूर्ण आमच्या हेअरस्टाईल करून झाल्यावर आम्ही खाली आलो हॉलमध्ये, तर तिथे मस्त असं नवरीचं रुखवत मांडलेलं होतं, एवढं सुंदर मांडलेलं होतं. खूप छान छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतलेल्या होत्या आणि मस्तपैकी तो ते छान सजवून ठेवलेलं होतं त्यांनी. ते आटपून आम्ही परत घरी यायला निघालो. सगळी घाईच होती सगळीकडे. पटपट आलो घरी आम्ही. घरी आल्यानंतर मग मी जरा वेळ जरा आराम केला. आराम करून झाल्यावर थोडंसं नंतर उठले मी. बऱ्यापैकी वेळ झालेला होता, 5 वाजले होते I think. हो, 5 वाजून गेले होते. तर मग म्हटलं आता थोडासा चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ, कारण चहा घेतल्याशिवाय काही फ्रेश वाटत नाही. त्यामुळे थोडं चहा ठेवला. चहा घेऊन आणि मग मी परत माझ्या रोजच्या रुटीनला निघाले, ते म्हणजे आमच्या शॉपवर. आज माझी एवढी धावपळ चालू होती की इतक्या चकरा झाल्या माझ्या, 3-4 चकरा तर ऑलरेडी होऊन गेलेल्या होत्या. सारखी ये जा ये जाच चालू होती माझी. हे मी आले आता आमच्या शॉपवर आणि माझं इथं रेग्युलर काम चालतं. काय काम चालतं हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Stay with me.